हॅलो, जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा आज आमचे एक जुने पाचवीचे जोडीदार बघा एक कांबळे. तर बघा ते आज योगाने आज शाळेत दाखला काढायसाठी आले होते. बघा आज भेट झाली, दाखवतो. हे बघा इथं आज शाळेमध्ये, ह्या शाळेत आम्ही शिकलो बघा लहानपणी, जिल्हा परिषद शाळा आंबळे. नमस्कार नमस्कार म्हणलं. तर हे बघा, हे आमचे जुने <clears throat> मित्र, म्हणजे लहानपणी आम्ही एकत्र बघा खेळलो. तर यांचं नाव राजेंद्र नारायण कांबळे. आम्ही 5वी 6वी एकत्र ह्या शाळेमध्ये शिकलो बघा. आज आमची जवळजवळ किती किती वर्ष बरं आपली भेट नाही बरं?
50 एक वर्ष, 50 वर्ष.
हा, 45 वर्ष तर कंप्लीट, म्हणजे इथून गेल्यापासून तर आमची भेट नाही.
50 वर्ष.
आणि मी पण सारखाच चौकशी करायचो की ते कांबळ्यांचं राहतात कुठं, राहतात कुठं, शेजारी पाजारी, पण ते काय त्यांचा पत्ताच लागला नाही. फक्त एक नंतर कळलं की ते हडपसरला राहतात, एवढंच कळलं फक्त. आणि ते आज योगाने ते आज त्यांच्या मुलीसाठी दाखला काढायसाठी या शाळेत आज आले आणि इथं त्यांनी सहज चौकशी केली सरांकडं, निंबाळकर सरांकडं. तर म्हणले बाबा ते जुने आमचे मित्र संजय बेंद्रे. तर आता संजय बेंद्रे तर 2-4 असल्यामुळे त्यांना ते नेमकं सांगता येईना. तर मग त्यांनी सांगितलं बाबा इथं गावात राहत होते असं तसं. तर मग त्यांनी जन्मतारीख दाखला काढून जन्मतारीख म्हणले 61 ह्या बॅचची म्हणले, मग हा तेच असते. तर मला त्या सरांनी फोन केला की असे असे तुमचे कांबळे कोण जोडीदार, म्हणलं काय आठवत नाही, पण बघू म्हणलं कोण येतं, म्हणलं मी येतो लगेच. तर बघा मी आता इथं आलो बघा शाळेमध्ये आणि यांची भेट झाली, आम्ही गळा भेट घेतली. तर ते मी लगेच ओळखलं आल्यावर की म्हणलं हे, आणि त्यांनी मला ओळखलं, अरे म्हणले हा मग ठीक आहे. सरांनी चहा वगैरे घेतला, आम्ही त्यांनी दाखला वगैरे घेतला. आता बसलोय, आता आम्हाला जरा बाहेर जायचे आता, म्हणजे आता घरी जेवणासाठी जायचे आता. तर ठीक आहे, बऱ्याच दिवसांनी भेट झाली. पण आता तुम्ही तर राहायला स्थायिक कुठं म्हणजे आता?
आता हडपसरला.
आता हडपसर स्थायिक आणि ससानगर ससानगर.
ससाणे नगर. हा, ससाणे नगर. ससाणे नगरला.
आणि मम्मी आई वडील वारले.
मग आई आहे, वडील वारले.
हा, आई आहे. कारण ते आई इथं आमच्या गावात म्हणजे पहिल्या नर्स म्हणून आमच्या इथं गावात आले होते बघा. आम्ही लहान लहान होतो त्यावेळेस माकडं यायची गावामध्ये आणि ती माकडं एका असे वाड्यावर चढली होती. ते एका मुलाने दगड त्या माकडाला मारला, तर ते माकडाचा दगड जर न लागता तो मला लागला डोक्याला, इतकी मोठी जखम झाली. तर की ते म्हणजे त्यावेळेस म्हणजे काय एवढे दवाखाने असे लय मोठे नव्हते, म्हणजे आपले प्रथम उपचार म्हणजे अशा नर्सबाईच करायच्या. तर त्यांनी ते केलं माझं ते संपूर्ण ते जखम भरून काढली, त्यात व सेप्टिक वगैरे झालं. पण ते मग आमच्या आई वडील रडायचे, हे म्हणायचे आता काय करायचं काय करायचं, ते सेप्टिक झालं. तर त्या मॅडमनी आधार दिला, म्हणजे काय होणार नाही, काय आम्ही सगळं व्यवस्थित करू. ते रोज ड्रेसिंग करून हे करून त्यांनी जखम क्लिअर केली. आणि ती जखम माझ्या आज कपाळावर आज सुद्धा आहे, ती जखम त्यांनी ती बरी केलेली, नाही तर ते एवढा मोठा दगडची जखम झाली होती ती. तर खरं तेव्हापासून आणि आम्ही एकत्रच, आम्ही रोज म्हणजे सगळं आपलं म्हणजे का आपण काय मी एकत्रच जेवण खाऊन सगळं आमचं एकत्रच त्यांच्याकडेच राहायला हे ते सगळं म्हणजे असं आमचं होतं नियोजन.
जेवण खावण सगळं
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही त्या टायमाला आम्ही एक नाटक बसवलं होतं. कोणतं नाटक बसवलं होतं?
छत्रपती शिवाजी.
छत्रपती शिवराय. आणि त्यात तुम्ही कोणती भूमिका केली होती?
नाही नाही नाही, शिवबाची नाही.
शिवबाची का काहीतरी? मग शिवबाची नाही, पण कोणती तरी भूमिका एक केली होती.
केली केली होती त्या.
हा एक भूमिका. आणि ते आव्हाड मॅडमने आमचं ते नाटक बसवलं होतं बघा, असं ते गाजलेलं नाटक आमचं, म्हणजे त्या वगैरे वेगळं होतं. आता तसं काय राहिलं. पण आता त्यांचा योग, त्यांची मुलगी कुठं, आता तुमची मुलगी कुठे आहे म्हणले?
औरंगाबादला लागले.
औरंगाबादला शिक्षिका म्हणून लागली. आणि त्यांना ते दाखला लागत होता त्यांचा शाळेचा, यांना त्या मुलीसाठी, तर ते दाखला न्यायसाठी आज इथं आले बघा. आणि त्या योगाने आमची आज भेट झाली. धन्यवाद. हे बघ आता आम्ही इथं घरी येऊन आता जेवण वगैरे करून, तर सुभाष आबा त्यांची पण ओळख आहे. आता त्या आबाच्या घरी आता घाट घ्यायला आता आम्ही जाणार आहे, कारण सुभाष आबाच्या घरासमोरच हे राहायला होते, त्यामुळे त्यांचे लहानपणापासून ते त्यांच्याच सारखेच एकाच घरात ते वाढलेले आहे त्यांच्या घरात, तर म्हणजे त्यांची आठवण होती. तर मग आता सुभाष आबाच्या घरी जाणार आहे आणि मग आता तिथं त्यांची भेट घेऊन मग ते 4 वाजता जाणार आहे. बागायतदार म्हणजे सुभाष आबा बेंद्रे बघा, हे रानात हे बघा, हे असे असतात बघा, हे ओळखू आहे ना म्हणलं आम्हाला, म्हणलं कोणची बाईक कोरपी ती, फार घाम फुटलाय बघा यांना. आणि यांना भेटायला बघा आलंय आमचे.
आनंद
<laughs> काय काय
थोडं कमाल झालं तर ती म्हणजे शापूर टाकू द्यायचं काय बघा टाकू आता तिला होते तरच.
हा पण ते ओळखू येणार माणसाला, हे गावातला रुबाब काय, हे रुबाब काय, हे म्हणलं आता
गावातलं बाबा इथं कमी जमतंय.
फार घाम निघाला बघा माणसाला. कोण म्हणून काय माणसाला बा सरपंच आहे म्हणून.
सरपंच शेती करावं लागली.
सरपंचाला पोट नाही.
हे बघा आमचे जोडीदार म्हणले बा आबांची गाठ घ्यायची, आबांची गाठ घ्यायची, तर आबांची गाठ घ्यायला बघा त्यांच्या रानात आलोय आम्ही आता. आणि पण हे आबाच आम्हाला ओळखू यायना.
फोन संग ना तुम्ही, फोन संग
नाही मला आबा काय करतात नेमकं पाहायचे म्हणून त्याकरता.
फोन करेल हा मला फोन सगळा आणला.
हा? पण तुम्ही काय करताय आम्हाला बघायचं होतं ना.
अरे उभ्या आयुष्यात उभ्या वर्षात हा काल गटकीवर आलं ना आज गटकीवर आले.
हा.
ही गोष्ट मोठा गबाळ
<laughs> नाही नाही, पण ह्या अशी अवस्था तुमची मी अजून नव्हती बघितली, हे आज मी कंप्लेंट बघितली. म्हणलं हे काय, मला वाटलं तुम्ही घरात झोपले असतात.
झोपलो होतो पण झालं.
आ? बघा हे कष्ट बघा, हे असं जर कष्ट केल्यावर ह्या वयात माणूस बघा आता ह्या माणसाचे म्हणजे आणि गावातली अवस्था बघा आणि
वयात काम नाही करायचं मग कधी करायचं?
कधी करायचं मग?
थोडं करीतच नाही.
या वयात तर काम करायला लागेल.
पण हे काय ती काल नावऱ्याला गेलो आणि पावसात शापू आणली, म्हणजे रान मोकळंच आहे. हा मग तेव्हा टाकू म्हणून का त्यात तुला होतं तर
<laughs> मग स्वतः करायचं.
म्हणून
<laughs> मग एक लय मी आज म्हणजे जगावेगळी कहाणी बघितली आज एक. <laughs> जगावेगळी कहाणी. हा बघा हे आबा बघा आता त्यांचं जवळजवळ 72 तर 75 वय व्हायला आले. आणि बघा कष्ट म्हणजे अजून हातात खुरपं आणि तो ड्रेस बघा त्यांचा, तो म्हणजे वाघाचा ड्रेस चढून त्यांचं काम चाललं होतं. ते बघून आम्हालाच कळना की आबा कोण आहे आणि काय कोण आहे तेच कळना. फार जवळ आल्यावर पहिला अरे आबा आहे. हा, बघा कांबळे.
राजू ना,
राजू हा.
हा राजून ती बारकी बहीण तायडी.
राजून तायडीचं बरं का, राजून तायडी घरात 10 मिनिटं
हा
समोर
असायची,
हा दा
समोर
सतत माझ्या अंगावर खेळायला.
हा
किंवा आता ते याचा काय ते विकासचं ते आहे ना, काय ते विकासचं पोरगं बघायचं नाव ते पण तू काय
हा कोण? हा हा हा
काय
विकासचा तो आहे ते पोरगा आहे तो.
चौथीला पाचवीला शाळेत
हा तो लय हे.
तायडी जास्त होती ना, तायडी 2 वर्ष फरक हो.
हा तिला आणि
आणि ती म्हणजे तुझे तुझी छोटी ती येत ना, तायडी छोटी एवढी होती, हा थोडा मोठा होता.
हा हा इतका डेंजर पूल आहे बघा, कॅनलवर ठेवलाय. आम्ही तर बेत बेत इकडे अलीकडे आलो बघा, त्या पुलाचा स्लॅबच नाही, पलीकडे अलीकडे पलीकडे यायला जागाच नाही आहे. आणि या लाकडावर जर उभं राहिलं तर इकडं तिकडून लाकडं उचला ते आणि इकडून हे केलं तर बरं. आता ते कसं तरी आम्ही आलो बघा इथं आता. आणि आता परत या पुलावरून पलीकडे जायचे. म्हणजे आता हे त्यांची रोजची सवय आहे, त्यामुळे त्यांना काय वाटत नाही. पण याच्यात एवढा स्लॅब करत टाकला पाहिजे. हे बघा आता इथं आम्ही आलो बघा आता इथं आबाच्या घरी.
बसतो नाही. हा, डॉन बसतो. तिथे त्याच्या राहायची जागा आहे.
हात गेला. हा,
गाडी घासली होती.
गाडी काय, गाडी कसली होती?
गेला गेला.
गाडी रेटायला गेला.
गाडी रेटली आणि झालं काय?
मग काय आता, गाडी रेटायलाच झालं ना.
काय करावं? आणि आमचा आवाने खाली बसून पायाने डेंग्या देऊन लाकडं चढवली.
हा.
आता दुसऱ्याला चोळायला लागतात खवाटन ते पाय.
परिस्थिती तशी होती.
लहानपणचा उद्योग हे,
नाही नाही, पैसा कसा कमवायचा?
लहानपणचा उद्योग.
धंदा केला त्या टायमाला मग तुला नाही होत सर बाजू.
हो बाजूला चाल, मी करीत हो.
मग आता ते आपल्याला गरजेचं होतं ना करणं.
हा, मग ते लहानपणचा उद्योग आहे तेव्हा आणखी बवलं ना, ते मग त्रास होतो ना त्याने.
मग आता काय इकडं आम्हाला माहिती नसतं पडलं.
माहिती.
मोठं फॉरेन येतो अख्खा गाव मला ओळखीचं.
हे हे बघा गमत आहे, आबाच्या गाडीवर येताना बघा ही बादली ट्रक मध्ये ओढून डोक्यावर पडली ही बादली. ही बादली आबानी घरी आणली. पण ही बादली जर डोक्यात पडली असती तर केवढ्यात पडलं असतं. हा.
पुढच्या टायरच्या पुढं फुट भरून नाही, मी इतका घाबरलो.
हा.
वारी येते माझ्या अंगावर बघतोय. आता एवढा अर्जंट बिरे काय मारता येणार.
पण गाडी त्याच्यावर नाही गेली.
हा.
गाडी त्याच्यावर नाही गेली.
हा, मोठी त्याच्या
हसायची गंमत झाली. चला.
लागला असता, हा, या या परत.
बघा आता हे कांबळे, राजू कांबळे बघा आता हे आमचे जोडीदार आता निघालेत बघा आता. हे आता आबांची गाडी घेतली, माझी भेट झाली. आता ते निघालताना टाईम झाला बघा, आता घरी जायचे. ते हडपसरला राहतात. तर ठीक आहे, आता आमचा दिवस अख्खा गेला बघा आज, नुसतं असं फिरण्यातच गेला बघा आज. चालतंय, पण एक 45 वर्षांनी आमची भेट झाली. तर या भेटीला म्हणजे महत्त्व आहे. 45 वर्षापूर्वीच्या आमच्या आठवणी जागृत झाल्या आणि असं झालं बघा. आता इथं ते आबांचीच गाठ घेते, कारण आबांच्याच घरात ते राहायला होते ना तिथं गावात असताना, म्हणजे 45 वर्षापूर्वी. आणि आम्ही जिगरी दोस्त, चांगले दिवस गेले आमचे. म्हणजे हे आमचे 72, 71, 72चा काळ आहे बघा त्या काळचा. म्हणजे त्याच्यामध्ये दुष्काळच होता. हे असलं काय इकडं तवा कॅनलचं पाणी वगैरे तसं काय नव्हतं. आता म्हणजे सगळं आता भाग बदलला, सगळं बदललं सगळं आता. आहेत का पेरू? आहेत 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 आहेत, बारीक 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 आहेत.
मोठ्या.
पडत बापू किती खायला कोण आपली इथे?
हां हां, चांगला पेरूचा बाग केलाय तुम्ही इथं नाही का? पेरू आहे, हे काय सगळी झाड आहेत, हे फणस आहे, हे फणसाची झाड आहेत नाही का?
मी काय सांगितलं नातवानी ते हात
हां, हे फणसाची झाड आहेत, हे इकडं नारळाची झाड आहेत, सगळं म्हणजे सगळं आतमध्ये आंब्याची झाड आहेत.
कोण हॉस्पिटलला इंडियाची काय ते?
मेन हॉस्पिटलला 7 वाजता केस पेपर 9 वाजता.
हां
20 का 25 केस पेपर पुढे केस पेपर देत नाही.
हां हां, 10-20 केस जास्त नाही देत.
20 का 25.
हां, असं मला सांगितलं ना, त्याकरता लवकर जाऊन केस पेपर काढायचा. तर हे बघा, हे कांबळे म्हणले की बाबा वानवडीला तुमच्या हाताचा विलाज होईल, तर त्यांची आहे त्यांची तिथं ओळखीचे, ते म्हणले मी जाऊन चौकशी करून तुम्हाला फोन करतो आणि सांगतो त्या हॉस्पिटलचा केस पेपर काढायला कधी यायचा आणि कधी तुमचं ट्रीटमेंट करायचं कसं,
मीच काढायचं का दुसरं काढायचं?
मला पण माहित नाही.
ते संपूर्ण माहिती घेऊन आता ते मला फोन करून सांगणार आहेत. तर मग ते त्यांनी माहिती सांगतो, आम्ही मग जाणार आहे आम्ही वानवडीला. तर बघू,
ते माझे बोर्ड
काढले ना बोर्डाचा फोटो घेतलाय ना. हां हां, घेतलेला ना बोर्डाचा. पण आबाचा मगाचा ड्रेस आणि आता ड्रेसमध्ये लय फरक आहे आता, तरी अजून एक ड्रेस जरा बदली व्हायचा आहे. <laughs> नाही, हे आता म्हणजे जरा बंगल्यातला ड्रेस आला, पण तो तो त्या ड्रेसचा फोटो आहे ना, तो लय व्हायरल होणार आहे आता.
घरी वापरायचा होय.
<laughs> त्या ड्रेसचा फोटो लय व्हायरल होणार आहे. तर जाऊ दे, चला, हे असं असं हसून खेळून जरा गमती आहे जरा, ठीक आहे. आता काय
बरं, याच्या आधी जॅकेटाचा फोटो दाखवतो.
<laughs> जॅकेट वाचायचे बघितलेलं आहे ना, जॅकेट वाचं बघितलेलं आहे. हा, जॅकेट वाचा फोटो आहे ना. बघ आता ते <clears throat> गेले बघ आता, आणि आता निघालेत म्हणजे आता. आणि ते त्यांनी सांगितले तुमचं वानवडीचं संपूर्ण मी आता जाऊन चौकशी करतो आणि नंतर मी तुम्हाला सोमवारपर्यंत तुम्हाला मी फोन करतो आणि तुम्ही तिथं माझी इथं मुक्कामी या. <clears throat> हा, नंतर मी तुम्हाला सगळं घेऊन तुमचं सगळं ते हाताचं काम मी सगळं कंप्लीट करतो. कारण ते वानवडीला मिलिटरीचा दवाखाना बघा, तिथं सिव्हिलचे पण कामं होतात आणि यांची तिथं ओळख येतं, ते म्हणजे तुमचं काम मी 100% करून देतो. तर सोमवारी तुम्हाला फोन करतो आणि तुम्हाला फोन केला तुम्ही मुक्कामी माझ्या घरी या, म्हणजे मी तुम्हाला सकाळी लवकर दवाखान्यात घेऊन जाऊन, कारण 7च्या आत तिथं जावं लागतं, 7 वाजता तुम्हाला घेऊन जाऊन मी तुमचं सगळं ते काम करून देतो. तर ठीक आहे, बरं कसं योगायोगाने आता ते आले त्यांची आता सांगितलं बरं ठीक आहे, चालेल, नाही तर मी राजस्थानला तर जाणारच आहे, पण बघू जर इथं जर झालं थोडक्यात, आणि ते पण फ्रीमध्ये, इथं पण गव्हर्नमेंटचं आहे, तर ठीक आहे म्हणलं इथं चौकशी करू. तर त्यांचा मी आता फोन येईन. तर आता ते निघालेत गेलेत, तर आता ठीक आहे, तर मी गेल्यानंतर फोन येईन. धन्यवाद. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी पण हा व्हिडिओ जरा एक अचानक आल्यामुळं हा व्हिडिओ झाला, थोडी गडबड झाली. ठीक आहे, धन्यवाद.